निष्ठेने राहा आणि निष्ठेने खा, कोणाचं उष्ट नाही खायचं.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं सर?
मुरलीधर रामचंद्र पवार.
काय आता इलेक्शन आले जवळ, आढळराव की कोल्हे?
कोल्हे. कोल्हे.
कोल्हे का बरं? कोल्हे का?
अहो, आढळराव आढळराव आमच्या मागच्या रस्त्याने जात होता उष्णधामला.
गावात
इथून मागा खासदार होता तेव्हा हा येण्या जाण्याचा रस्ता आहे.
बर, गावातून येत नव्हते का?
गावाच्या बाहेरून जात होती.
अच्छा, का बरं एवढं का गाव प्रेम नव्हतं का?
नाही, ते दुसऱ्या पक्षात होते ना.
मला एक सांगा, तुम्हाला एक सांगतो.
आम्ही राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहे.
हा.
पण आता शिवाजीदादा आढळराव पाटील राष्ट्रवादीत आले, घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवणारी.
नाही नाही, पदासाठी आले.
हो, गद्दारांना लगेच संधी नाही हो.
ते ते पदासाठी आले आणि ते अजित पवाराच्या उलटे बोलत होते त्यावेळेस, वळसे पाटलांच्या उलटे बोलत होते आणि ते आज त्यांना खुर्चीसाठी ते इकडे.
यांनी याच्याच फायद्यासाठी हो.
पण अजितदादांनी आणि वळसे पाटलांनी त्यांना राष्ट्रवादीत आणले.
नाही नाही, त्यांनी नाही आणले, हे त्यांच्या मागं लागून आले.
मग ते आनंदाची गोष्ट आहे ना. ही आनंदाची गोष्ट आहे ना, त्यात आपण दुःख वाटायची गरज आहे.
त्यांनी नाही मागं त्यांनी ना त्यांच्या जागेवर राहायला लागत होतं.
त्यांनी काय केलं पाहिजे होतं मग? आपण म्हणजे खाली बसायला हवं होतं, निवडणूक लढवायची नाही.
हा.
लढवा ना, नाही लढू दे ना, फायदा आहे ना.
ना तुम्ही तुमच्या नाही ना, तुमच्या पक्षातूनच तुम्ही लढवा ना.
आपण ती जागा तर मिळाली पाहिजे त्या पक्षाला.
हा, मग घ्यायची ना, वरून वाढायची.
नाही तर त्यांनी मग पक्ष लढायचं होतं.
ते ते वळसे पाटलांच्या आणि अजित पवारांच्या मागं आले. वळसे पाटलांनी न अजित पवारांनी त्यांना आणलं नाही.
मग तुम्ही आता अजितदादा गटात की शरद पवार गटात?
नाही, मी दोन्ही गटांचं तटस्थ.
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 अमोल कोल्हेंच्या साईडने आता येताना सांगितलं ना तुम्ही अमोल कोल्हे.
नाही नाही, दोन्ही पण.
पण तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इथले अध्यक्ष आहात तुम्ही, लोकांच्या माहितीवरून आम्हाला समजते. मग तुम्ही कोणत्या गटाचे आता अध्यक्ष आहात?
कुठल्या?
अजित पवार गटाचे अध्यक्ष की शरद पवार गटाचे अध्यक्ष?
नाही नाही, मी अजून कुठल्याच पक्षाचा नाही आहे, त्या फक्त राष्ट्रवादी याच पक्षाचा.
पण तरी तुमचं मत?
अमोल कोल्हे.
पण अमोल कोल्हे शरद पवार गटात आहेत.
असू दे ना, तालुक्याचा तालुक्याचा माणूस आहे तो, तालुका सांभाळला पाहिजे.
माणूस चांगला आहे ना.
अहो ऐका ना, ऐका 2 मिनटं, 2 मिनटं ऐका.
गद्दारांना संधी नाही, गद्दारांना संधी नाही.
ज्या वेळेस आंबेगाव तालुक्यामध्ये वर आढळराव पाहिजे, खाली वळसे पाटील पाहिजे, मग आता आम्हाला इकडं अतुल पाहिजे आणि इकडं अमोल कोल्हे.
सत्यशील, सत्यशील, अमोल नाही, सत्यशील, स्पष्ट बोलायचं.
पण अतुल दादा बेनके हे तर अजित पवार गटाचे आहेत आणि तुम्ही तर बोललात मी कुठल्याच गटात नाही.
नाही ना, पण शेवटी आमची जास्त करून त्यांच्या कशी राहणार ना.
मग
पण दादा तर असं म्हणतात की मी सत्यशील दादा पाहिजे.
सत्यशील दादाच पाहिजे ना,
आता ते काय म्हणतात ते काय?
सत्यशील दादा. मला एक सांगा,
अतुल बेनकेंनी सांगितलं तुम्हाला की यांना मतदान करा आढळराव पाटलांना, मग काय तुमचं नाही ऐकणार नाही तुम्ही त्यांचं?
नाही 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 नाही, तालुका बघाय पाहिजे.
म्हणजे दादांचं म्हणणं आहे, ज्याप्रमाणे आंबेगाव तालुक्यामध्ये आढळराव पाटील शिवसेनेतून खासदार होत होते आणि दिलीपराव वळसे पाटील साहेब राष्ट्रवादीतून आमदार होत होते, त्याचप्रमाणे JUNNAR तालुक्यामध्ये शरदचंद्रजी पवार गटाकडून अमोलदादा कोल्हे खासदार आणि अतुलदादा बेनके आमदार, अशी दादांची भावना आहे.
सर सर, एक मिनिट, एक मिनिट. ताईंना खपवलं, सोनल साहेबांना खपवलं. ताईंचा काटा काढायचा, शरदाला जवळ केलं. शरदाचा काटा काढायचा, दुसऱ्याला जवळ केलं. मला सांगा, उद्धव साहेबांना सोडलं आणि परत राज्यभरावर गेले. यांना जर यांची एक जागा फिक्स माहीत नाही आहे, हे जनतेचा काय विकास करणार आहेत मग? तसं अमोल कोल्हे यांनी काय केलं याच्यापेक्षा अमोल कोल्हे एका जागेवर ठाम उभे आहेत, हे महत्त्वाचं आहे. आणि यावेळेस आमदार बदलणे गरजेचं आहे. त्यामुळे आमदार ही सत्यशील दादा होणार आहेत हे 100%.
का तुम्ही अतुल बेनके नाराज?
नाराज काय? त्यांनी काय केलं आमसाठी? काय केलं आमसाठी?
लय निधी दिलाय.
काय निधी दिलाय?
ए, निधी तिकडे टाकलाय तो, निधी खालाय, आमच्यापर्यंत नाही आला निधी.
निधी काय दिलाय? निधी काय दिलाय? निधी काय दिलाय? लय दिला निधी.
निधी आमच्याकडे नाही आला.
दाखवू तुम्हाला ते जलजीवनचं. जलजीवनची पाटी लावली, अजून काम पूर्ण झाले का ते?
तिकडे खाऊन टाकलाय तिकडे, तुला काय दिले?
पण जलजीवनचं काम हे केंद्राकडून येतं.
हे आले ना, पण मला काय म्हणते, त्याला पण आमदार काय वाटा असतो ना.
हा हा, तर निधी आलाय.
बोलू दे ना मला दादा मग.
काय नाही, काय तर निधी आला.
म्हणजे निधी आलाच नाही असं तुमचा आरोप आहे.
आम्हाला माहितच ना निधी आलेला. कुठं फळ्यावर लिहिलं निधी आमच्या गावामध्ये? दाखवा ना का बा फळ्यावर बा अमुक माणसाने अमुक निधी दिली असं दाखवून दे ना आम्हाला. हा? हे खोटेला तर बोलू नका पालुंड्यामध्ये.
अरे, किती वर्ष
अय बांध करा. आमचा सोनेरी किल्ला, सोनेरी किल्ला तर एवढा निधी आणला तर सोनेरी किल्ल्याचं काम केलेलं आहे का?
एवढा अरे, एवढा मोठा पुलाचं काम.
सोनेरी किल्ल्याचं काम केलेलं आहे का?
अहो अहो, पुलाचं एवढं मोठं काम केलं त्यांनी.
एवढं सोनेरी एवढा मोठा सोनेरी किल्ल्याला निधी आला.
काय केलं मुलाचं काम? मला एक सांगा, तुम्हाला खुर्ची पाहिजे ना, मग काम कोणी करायची?
काय काय काम केलं? कोणतं काम केलं? दगडी रस्ते काय लेवणल्या तू लागला काय सांगायला अमुक काम केले?
तुम्हाला काम करायचे ना, मग खुर्ची काय घेतलेली
हा,
100 कोटी आले, 100 कोटी किल्ल्याला खर्च झाले का?
बसायसाठी?
सांगा ना आम्हाला.
100 कोटी आले, कुठे गेले हे पैसे?
हा,
आमदारच्या हातात आले त्यांचे पैसे.
वल्लभ शेटनी काम केलंय, आम्हाला त्यांचा विरोध नाहीये.
हा हा,
साहेबांनी काम केलं होतं.
काय काम केलं ते?
त्याच्या ह्याच्यात पैसे थोडे कमी आले, आता पैसे भरपूर येतात.
काम काय केलं? हा,
यांनी काय दाखवलं, काय केले?
दाखवा तो आमचा पैसा.
हा, सोनेरी किल्ला सगळ्यांचा आहे, शिवाजी महाराज सगळ्यांचे आहेत. तेव्हा यांनी काय कामं केले?
एकच वादा अमोल कोल्हे दादा.
यांनी फक्त पैसे खायची कामं केले, यांनी बाकी काही केलं नाही.
मग आता तुमचं मत अमोल कोल्हेंना का शिवाजीदादा आढळराव पाटलांना?
नाही नाही, अमोल कोल्हे, अमोल कोल्हे. कारण त्या अमोल कोल्हेचं काम संसदेचं आहे. आता लोक म्हणतात अमोल कोल्हे याच्या दसकिल्ल्याला नाही आला, याच्या मैतीला आला, त्याचा काही एक गाव नाही किंवा नारंगाव नाही, संपूर्ण 5-6 तालुके आहेत, सगळ्या ठिकाणी त्याला काम करायचे आणि त्याचं संसदेचं काम आहे. जर अमोल कोल्हेची तुम्ही जर अपेक्षा करीत असेल मग इथं आमदार निवडून कशाला दिली? सगळं आमदार हा त्याचं काम संसदेत आहे, त्यांनी संसदेचंच काम पाहिलं पाहिजे.
करता माहिती करता का आमदार आहे काय तू?
संसदेची कामं एक नंबरची काम आहे. आजपर्यंत एकही खासदार कधी संसदेत बोलला नाही. आढळराव पाटीलांनी काय कधी केले, कधी संसदेत जाऊन बोललाय? हा, आढळरावनी काय
पाटील म्हणतात की सगळ्यात जास्त कोल्ह्यांपेक्षा टिबल प्रश्न विचारलेत.
कोणी? बिलकुल नाही, तुम्हाला दिसन.
त्यांनी ती कागदपत्र दाखवली.
काढा. निवड कागदावर चालत नाही.
सगळ्यात जास्त प्रश्न मी विचारलेले असं ते म्हणतात.
अहो, कागद कागद दाखवले, भ्रष्टाचाराचे कागद कोणाला दाखवले ते नाही मग विचारा तुम्ही.
सध्याच्या काळात कोणत्या मागे आहे?
हा.
भाजपच्या पाठीमागे आहे. आम्हाला भाजप हे मान्यताच नाही आहे ना. भाजपने केलं काय आमच्याकरता? हा, अहो भाजपने आमचे पेट्रोलचे बाजार, डिझेलचे बाजार, आमच्या शेतीवर औषधं मारणारे त्याच्यावर बाजार, हा आणि काय आणि गॅस, आमच्या गॅसवर काय बाजार त्या 350 रुपयाला भेटत होता काँग्रेसच्या काळामध्ये, तो आता झालाय किती? 1200 रुपयाला तो गॅस झालाय. हा, आणि त्याच्यातून निधी का त्याच्यातून पैसे काढायचे आणि 6 जणांना द्यायचे. या 6,000 रुपयाच्या खात्यावर टाकले, 6,000 रुपये त्याच्या खात्यावर टाकले. नक्की काय चालले ज्या टायमाला आपला आढळराव पाटील हा?
अहो, 6,000चे रुपयाला तरी 4 रुपये भेटतो का दिवसाला? हा, चहा होतो का? चहा दुकानात जा, चहा 10 रुपयाला भेटतो.
आपण काँग्रेसने दिलं काय?
10 रुपये. कोणी?
काँग्रेसचं बी शासन होतं, काय दिलं?
अहो, काँग्रेसने जे दिलं ते कोणी दिलं नाही.
का हे गॅस गॅस बीस हे कोण दिली? ही धरणं, ही ही पाच सहा धरणं झाली, ही काँग्रेसच्या काळातली आहेत का बीजेपीच्या काळातली आहेत?
काँग्रेसने जे केलं ते कोणीच केलं नाही. बीजेपी आल्यापासून आम्हाला शेतकऱ्याला काही खायला बी भेटत नाहीये.
हे आज शेतकरी जे उभे केले, आज जे शेतकरी उभे केले काय उपयोग आहे?
बीजेपी जसं आले तसं आमचं चाललंय, पाणी वरून पाऊस म्हणतोय. हे गद्दार मंडळी बसलेली आहे. मी काय तुम्हाला सुखा समाधानी खाऊन देणार नाही काय. त्याच्यामुळे आमची जनतेचे हाल चालू आहेत. जनतेकडे बघितलंय का? साड्या देतो का? आमच्या बाया काय भोंगळे आहेत काय? हा, मग आमच्या साड्यांना तिकून तू हे पाठवतो साड्या आमच्या बायांना नेसायला. अरे, आम्ही बरोबर कम आहे साड्या नेसवणारी मंडळी. हा?
अहो, ज्याला बायको सांभाळता नाही आली तो देश सांभाळायचा.
हा.
साड्या या वडल्या फाटक्या आहेत.
अशी मुलाखत कशी असू दे.
हा.
हा?
साड्या वाटणार याची, त्यांना विचार साड्या कशा आहेत.
हा, मला माहिती आहे.
नाही, नाही, आमचं म्हणणं काय आहे?
हा, या वडल्या फाटक्या साड्या.
आम्हाला काम करणारा माणूस पाहिजे, काम करणारा माणूस पाहिजे, खाणारा माणूस आम्हाला नकोय.
हा.
आम्हाला काही नाही आमच्या
हा? आणि आम्हाला काही देऊ नका आणि घेऊ नका, फक्त आमच्या जनतेचं कल्याण करा.
अमोल कोल्हे एक नंबरचा खासदार आहे. उलट सगळ्या जनतेने तिच्या मागे उभं राहावा.